नमस्कार, मी ज्योती. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे छोटे ब्लाऊज शिवून उरलेले छोट्या कपड्याची कमाल. तर बघा मैत्रिणींनो, मी इथे कपडा घेतलेला आहे जो ब्लाऊज शिवून उरलेला आहे, तर त्याचं मी माप दाखवते बघा. असं 6 इंच आहे आणि असा लांबीला म्हणजे 9.5 इंच मी घेतलेला आहे. त्याच मापाचा मी फॉर्म घेतलेला आहे जे की साडीमध्ये निघतो तो. आणि इथे बघा मी अस्तर पण त्याच मापाचा मी इथे कट करून घेतलेला आहे. आणि जे साडीमध्ये फॉर्म निघतो तो पण खाली अस्तर, त्यावरती फॉर्म आणि त्यावरती आपल्याला ठेवायचा आहे. मेन हे जे डिझाईनचा कपडा आहे तो ठेवायचा आहे. आणि चारही बाजूने आपल्याला अशा प्रकारे मी दाखवल्याप्रमाणे व्हिडिओमध्ये शिलाई करून घ्यायची आहे आपल्याला. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला जर रिटर्न गिफ्ट द्यायचं असेल किंवा सेल करायचं असेल तर तुम्ही त्यामध्ये असं फॉर्म पण वापरू शकता. आणि जर तुम्हाला घरी वापरायचं असेल तर यामध्ये गोणीचा वापर करू शकता किंवा अस्तर म्हणजे जाड आतमध्ये फॉर्म नॉनवेन काय ते पण लावू शकता. बघा अशा प्रकारे आपण शिवून घ्यायचं आहे चारी बाजूनी. खूप सोपी पद्धत आहे. रिटर्न गिफ्ट करण्यासाठी पण ही एकदम छानशी भेटवस्तू आपल्याला तयार होईल बघा. तर बघा चार बाजूने आपण शिवून घेतलेला आहे. थोडंसं जो एक्स्ट्राचा जो कपडा आहे ते इथे पण मी फिनिशिंगमध्ये इथे कट करून घेतलेला आहे. त्याच पद्धतीने मी दुसऱ्या साईड दुसरा पण कपडा मी हे फिनिशिंगमध्ये छान पद्धतीने मी शिवून घेतलेला आहे. तर बघा एका साईडने आपल्याला काय करायचं आहे, जे ते उंची आहे 9.5 आणि जे ते 6 इंच आहे तिथे बघा इथे 1.5-1.5 इंचावरती अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे असं लाईन रेषाखून अगोदर इथे मी काय केलेलं आहे बघा, या साईडने आणि त्या साईडने थोडंसं किंचित मध्ये कट करायला सोपं जाईल म्हणून मी अशा प्रकारे शिलाई करून घेतलेली आहे. म्हणजे आपला कपडा जो आहे तो उसवणार नाही, कारण कट केल्यानंतर ना फॉर्म आणि ते अस्तर सगळं हे कपडा इकडे तिकडे होईल म्हणून अगोदर इथे शिलाई करून घेतलेली आणि मधोमध बघा थोड्या अंतरावरती मी 2 टिपा मारून घेतल्या होत्या आणि अशा प्रकारे कट केलेला आहे. तर आपल्याला इथे बघा 9.5 इंचाची चेन लागणार आहे आपल्याला इथे. तर चेन बघा मी त्यावरती ठेवलेली आहे उलटी आणि आता इथे आपल्याला करायचे आहे शिलाई. छान फिनिशिंग सोबत आपल्याला इथे शिलाई करून घ्यायची आहे. खूप सोपी पद्धत आहे मित्रांनो, नक्की तुम्ही पण ट्राय करा, तुम्हाला खूप युजफुल होणार आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा अशा पद्धतीने आता आपल्याला द्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दापटीप द्यायची आहे त्यावरती, म्हणजे आपल्याला फिनिशिंगसोबत आपली चेन बसली जाते.
अशा प्रकारे बघा. तर आता इथे मी शिलाई करून घेतलेली आहे. आपण जी पट्टी काढली होती 1.5 इंचाची ती आपल्याला त्यावरती ठेवायची आहे चेनवरती आणि त्यावरून आपल्याला एक शिलाई करून घ्यायची आहे. मी सावकाश या पद्धतीने यासाठी दाखवत आहे की तुम्हाला पण हा व्हिडिओ समजेल आणि तुम्ही पण हे नक्की घरी ट्राय करून बघण्यासाठी, म्हणजे खूप जर स्पीड केला तर मग तुम्हाला समजणार नाही कशा पद्धतीने आपण जोडले आहे, त्याच्यासाठी मी सावकाश पद्धतीने अशा व्हिडिओ दाखवत आहे बघा. तर बघा आतमधून असं फोल्ड करायचं आहे आणि मग नंतर त्यावरती द्यायचं आहे आपल्याला दापटीप. तर आता आणखीन एक आपल्याला चेन लागणार आहे तितक्याच मापाची. बघा मी इथे थोडीशी एक्स्ट्रा कट करत आहे कारण रनर टाकायला आपल्याला अवघड जाणार नाही म्हणून. अशा प्रकारे खूप सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आणि स्वतः आपल्या हाताने बनवलेली वस्तू जी आहे त्याचा आनंद खूप वेगळाच असतो. खूप भेटतात बाजारमध्ये एक नवीन नवीन प्रकारचे, पण जो आपल्या हाताने जो बनवण्याचा आनंद जो असतो ना तो खूपच वेगळा असतो. आणि त्याचं कौतुक कोणी दुसऱ्याने केलं तर मग तर त्यातमध्ये खूपच आनंद जास्त गगनात मावणार असा असतो. तर बघा आपण इथे दापटीप दिलेली आहे. तर आता आपल्याला ना पॉकेट तयार करून घ्यायचं आहे. जी खालच्या साईडने आपल्याला आपण जी चेन करून घेतलेली आहे ना ती, तर ते त्यावरती बघा मी असं प्रकारे असं फोल्ड केलेला आहे कपडा आणि त्यावरती आपण मी शिलाई करून घेणार आहे, म्हणजे आपल्याला एक पॉकेट तयार होईल. तर इथे बघा मी शिलाई करून घेत आहे. चारी बाजूने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला पॉकेट तयार होईल आपला. तर मैत्रिणींनो, माझे शिकवण्याची किंवा सांगण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंटमध्ये यस टाका आणि नाही आवडली तर नो म्हणून टाका, काहीच हरकत नाही. तर आता इथे मी दोन्ही रनर टाकून घेणार आहे. तर मी ते दोन्ही रनर ओवून घेतलेले आहे आणि आपण जो दुसरा जो पार्ट आहे म्हणजे तो जो आपण कपड्याचा जो फॉर्म घालून जे तयार केलेला आहे बघा अशा प्रकारे मी ठेवणार आहे त्यावरती आणि त्यावरती आपल्याला करून घ्यायची शिलाई. व्यवस्थित कपडा इकडे तिकडे जाणार नाही असं बघून चेक करून आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे.
आणि मैत्रिणींना व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ मी घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेन. बेल आयकॉनलाही क्लिक करा म्हणजे तुमच्या माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर अशा प्रकारे आपल्याला त्यावरती आपल्याला द्यायचं आहे बघा अशा प्रकारे दापटी. तर बघा आता इथे आपल्याला असं दोन्ही भाग असे जुळवून घ्यायचे आहेत आणि चारी बाजूने आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. कमी वेळामध्ये बनवून तयार होतो आहे दोन पाकिटचा पर्स. आपण हे रिटर्न गिफ्ट म्हणून सुद्धा देऊ शकतो बड्डेला ते, किंवा तुम्ही सेल म्हणून मध्ये सेलमध्ये पण असे बनवून विकू शकता. तुम्हाला शिवणकामाची खूप आवड असेल आणि तुमच्याकडे काही काम नसेल समजा तर तुम्हाला तर हे असं सेल बनवून तुम्ही सेल पण करू शकता. खूप छान पैसे. तर बघा आता इथे आपण ना फिनिशिंगसाठी आतमधले धागे दोरे निघणार नाहीत आपल्या पर्सचे आतमधून, म्हणून अशा प्रकारे बघा एक अर्धा इंचाची मी पट्टी काढून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला शिवून घ्यायचं आहे आपल्याला अशा बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. म्हणजे ना जे खूप छान फिनिशिंग येते, जे आपण कट केलेला असतो ना तो तिथले धागे वगैरे शिलाई वगैरे उसवत नाही. तर दोन्ही साईडनी पण शिवलेला आहे मी आणि आता हे खालच्या साईडनी पण शिवून दाखवत आहे बघा. खूप सोपी पद्धत आहे मित्रांनो, नक्की ट्राय करा तुम्ही पण. आता शिवून झाल्यानंतर आपण हे आता पलटून घेऊया. कोपरे छान व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत. तुम्ही ह्याला हँडल पण लावू शकता, पण मी इथे लावलेलं नाही आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही पेन्सिल, मुलांचं पेन्सिल वगैरे ठेवू शकता, आपलं मेकअपचं सामान ठेवू शकतो. आपण बाहेर जायचं असलं तर मोबाईल, पैसे वगैरे सगळं बसतं यामध्ये. अशा प्रकारे बघा, बघू शकता तुम्ही. हा एक छोटासा पॉकेट झालेला आहे. इथे आपण पैसे वगैरे ठेवू शकतो आणि इथे मोबाईल सगळं आपलं सामान बसू शकतं. तर मैत्रिणींनो व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ घेऊन येण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. तर वेळात वेळ काढून माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तर पुन्हा भेटूया आणखीन एक छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.